श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि अक्षय तृतीयेचे महत्त्व किंवा या दिवशी काय काय घडले होते हे मी सर्व तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की भगवान सुदामा भगवान श्रीकृष्णांना याच दिवशी भेटले होते. याच दिवशी गंगा नदी धर्तीवर आली होती. याच दिवशी परशुनाथची म्हणजे परशुनाथ देवांची सुद्धा जयंती याच दिवशी आहे. याच दिवशी कृष्णाने द्रौपदीला एक कलश अर्पण केलेला होता. म्हणजे असं बरंच सारं अक्षय तृतीयेचं महत्त्व आहे. त्यामुळं अक्षय तृतीयेला आपल्याला आजच्या दिवशी मी जो व्हिडिओ घेऊन आलेले आहे तो घरगुती पोटलीचा कसा बनवायचा ते सांगण्यासाठी आलेले आहे आणि एक दिवा उद्या लावायचा आहे तोही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि संध्याकाळचा व्हिडिओसुद्धा अवश्य बघा, त्यामध्ये सुद्धा मी खूप जास्त महत्त्वाची माहिती देणार आहे. तर उद्या आहे अक्षय तृतीया. सकाळी सर्वप्रथम उठून अंघोळ डोक्यावरून महिलांनी अवश्य करावी आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. शक्य असेल साडी, नसेल तर ड्रेस मात्र स्वच्छ असावा, जो मासिक धर्मात वगैरे वापरलेला शक्यतो नसावा, असे स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. संपूर्ण घर स्वच्छ करावे. घरामध्ये गोमूत्र, गंगाजल जे काही आपल्याकडे असेल ते शिंपडावे आणि त्यानंतर तुम्हाला सगळं घर स्वच्छ झालं, सगळं काम आवरलं की सकाळी 9च्या आतच देवपूजेला बसायचं आहे. देवपूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची खास पूजा उद्या करायची आहे, भगवान विष्णूंची खास पूजा उद्या करायची आहे आणि या पूजेमध्ये तुम्हाला उद्या गुलाब अत्तर वापरायचे आहे. सर्व देवांना गुलाब अत्तर किंवा तुमच्याकडे जे असेल ते गुलाब अत्तर तुम्ही देवांना लावू शकता. फुलं आणि धूप, दीप हे सगळं तुमचं करून झाल्यानंतर एक दिवा म्हणजे एक पणती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल आणि 2 कापसांच्या वातीची एक वात करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दालचिनीची पावडर आणि 2 हिरव्या इलायची घालायच्या आहेत आणि हा दिवा माता लक्ष्मीला आणि सगळ्या देवांना ओवाळायचा आहे. आणि यामध्ये जेव्हा तुम्ही ती वस्तू घालताय, दालचिनी पावडर, वेलदोडे हे घालताना श्रीम मंत्राचा तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे. म्हणजे 21 वेळा मनातल्या मनात माता लक्ष्मीचा श्रीम मंत्र म्हणायचा आहे आणि दिवा तुम्हाला सर्व देवांना ओवाळून दिव्याला आसन देऊन देवघरात हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि माता लक्ष्मीजवळ प्रार्थना करायची आहे, भगवान विष्णूंजवळ प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये तुम्ही स्थायी स्वरूपामध्ये वास करा आणि आमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होऊन आमच्या घरामध्ये भरभराट होऊ दे आणि तुमची जी स्वप्न असतील, घर असेल, गाडी असेल, मुलांची लग्न, नोकरी, जे काही असेल त्या इच्छा पूर्ण होऊ दे. ही उद्याच्या दिवशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. उद्या जे काही कराल ते 1000 पटीने तुम्हाला मिळेल, भले ते दान असू दे किंवा ते जप असू दे, काहीही असू दे. उद्याच्या दिवशी तांदूळ दान केले तर ते तुम्हाला चांदी दान केल्याचे पुण्य देऊन जातात, त्यामुळे तांदूळ दान करावेत. आणि गहू दान केले तर सोने दान केल्याचे पुण्य मिळते, त्यामुळे तांदूळ आणि गहू या दोन्ही वस्तू तुम्हाला शक्य असतील तर दोन्ही किंवा एक वस्तू तुम्हाला दान करायची आहे. गरजू व्यक्ती किंवा मंदिरामध्ये कुठेही तुम्ही अगदी 1-1 किलो दिले तरीही चालू शकते. आता हा झाला दान आणि दिवा याचा उपाय. आता पुढचा जो आहे तो पोटलीचा उपाय. सगळ्यात आधी तुम्हाला एक पिवळे कापड, मलमली किंवा कॉटन किंवा वेल्वेट असे पिवळे कापड घ्यायचे आहे. पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला एक कमळगट्ट्याची बी, एक गोमती चक्र, एक कमळगट्ट्याची बी, एक गोमती चक्र, एक कवडी, कोणतीही कवडी वापरू शकता, लक्ष्मी कवडी, पिवळी कवडी, पांढरी कवडी, एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर भीमसेनी कापूर, थोडेसे गहू, थोडेसे तांदूळ, इतकं साहित्य तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे. थोडीशी हळद किंवा थोडेसे हळकुंड, एवढे साहित्य तुम्हाला पोटलीमध्ये घालायचे आहे. प्रत्येक साहित्य घालताना ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आतून पोटलीला अत्तर लावायचे आहे आणि जो आपण धूप लावलेला आहे देवापुढं त्याचा धूप आतून फिरवायचा आहे आणि ती पोटली तुम्हाला 7 वेळा लाल धाग्याने बांधायची आहे. 7 वेळे तुम्हाला त्या पोटलीला लाल धाग्याचे बांधायचे आहेत. वरून सुद्धा अत्तर आणि धूप दाखवायचा आहे आणि माता लक्ष्मींच्या चरणी ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे आणि एक माळ ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे आणि 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. आता ही जी पोटली तयार झाली आहे ती 1 तारखेला म्हणजे परवा तुम्हाला तिजोरीत, गल्ल्यात किंवा तुमच्या देवघरात अशी ठेवू शकता. जर तुमचे 2-3 व्यवसाय असतील, 2-3 ठिकाणी तुम्हाला ठेवायचे असेल तर 2-3 पोटल्या सुद्धा तुम्ही बनवू शकता. सेवा सगळ्यावर एकच केली तरीही चालेल, असं नाही की प्रत्येकावर वेगळी सेवा करावी लागेल. सेवा एकच केली तरी चालेल. पोटल्या 2-3 तुम्ही बनवू शकता आणि या पोटल्या बनवून तुम्हाला देवासमोर ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्हाला धनस्थानी जिथे कुठे तुम्ही पैसा ठेवता, कॅश ठेवता, ज्वेलरी ठेवता, जे काही असेल, आणि हे काही नसेल तर देवघरात ठेवलीत आणि रोज ह्याची पूजा, पूजा म्हणजे काय, फक्त धूप ओवाळायचा. पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत ही पोटली अशीच ठेवायची. अत्यंत महत्त्वाची पोटली आहे.
ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून कुबेर पोटली घेतली आहे त्यांनी या पोटलीचे उद्या कोरडी पूजा म्हणजे हळदी कुंकू वाहून धूपदीप ओवाळून पूजा करायची आहे. आणि जी आत्ता पोटली सांगितली आहे त्याला पण हळदी कुंकू व्हायचे आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे, धूपदीप दाखवायचा आहे. उद्या माता लक्ष्मीला मखाण्याची खीर अवश्य अवश्य नैवेद्य दाखवा. आंब्याचा सुद्धा उद्या नैवेद्य दाखवतात. नैवेद्य दाखवून उद्या आंबे खायला सुरुवातही करतात, आमच्याकडे पाडव्यालाच करतात. तर उद्या एवढे सगळे तुम्हाला करायचं आहे. आणि ही पोटली खूप छान अगदी काम करते, तुम्ही करून बघा आणि त्यानंतर मला सांगा की त्याचे रिझल्ट काय येतात. पोटली नुसतीच ठेवून द्यायची नाही. शुक्रवारी तुम्हाला पोटलीला धूपदीप दाखवायचा आहे. जर तिजोरीत ठेवली तर, देवघरात ठेवली तर रोजच तुम्हाला धूपदीप दाखवायचा आहे. आणि जर तुम्ही व्यवसाय ठिकाणी ठेवलीत तरीही रोज धूपदीप दाखवायचा आहे. पोटली उघडण्याची गरज नाही, तर पोटली बंदच ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या ज्या काही तुम्हाला सेवा माहिती आहेत त्या उद्या करायच्या आहेत. माता लक्ष्मीच्या मंदिरात तुम्हाला उद्या जाऊन यायचं आहे. महाराजांच्या मंदिरात उद्या तुम्हाला जाऊन यायचं आहे. जे कुठले मंत्र स्तोत्र तुम्ही रोज म्हणता ते उद्या अवश्य करायचे आहेत. यामुळे त्याचे 1000 पटीने पुण्य तुम्हाला उद्याच्या दिवशी मिळेल आणि तुमच्यासोबत ते आयुष्यभर राहील, अखंड राहील, अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज रात्री आपला 9 वाजता लाईव्ह होईल, तर लाईव्हमध्ये सगळ्यांनी हजर राहावे, अवश्य अवश्य हजर राहावे. छान लाईव्ह होणार आहे, महत्त्वाचा लाईव्ह होणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी हजर राहावे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. लाईव्ह म्हणजे तुम्हाला माझा लाईव्ह दिसेल, चॅनलवर जाऊन बघायचं रात्री 10ला. लाईव्ह म्हणजे लाल चिन्ह दिसते, ते दिसले की त्याच्यावर प्रेस करायचे, माझा लाईव्ह तुम्हाला दिसेल. तुम्ही तुमचे प्रश्नही विचारू शकता, मी काही वस्तू पण दाखवणार आहे. तर रात्री 10 वाजता लाईव्हमध्ये नक्की या. श्री स्वामी समर्थ. 10 वाजता नाही, सॉरी, 9 वाजता. श्री स्वामी समर्थ.